नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 जून 2024. आज दुपारनंतर व रात्री कोणकोणत्या भागामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्या कमेंटमध्ये कळवा. म्हणजे आपण त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही. आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो. आज दुपारनंतर व रात्री या ठिकाणी मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये भाग बदलत आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा पाऊस सर्वत्र होणार नाही, परंतु काही भागामध्ये भाग बदलत या ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होत राहणार आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण बघू शकताय माजलगाव, बीड, गेवराई तसेच परळी, केज या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तर लातूर, औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर धाराशिव, येडशी या ठिकाणी तुळजापूर या भागामध्ये येलो अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर परांडा, भूम, वाशी, कळंब या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या स्वरूपाच्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर आपण या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर चंद्रपूर, वर्धा, वणी, उमरेड, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा पाहायला मिळतोय. तर अकोला, अमरावती या भागामध्ये मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया याच जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. गोंदिया जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो जळगाव, धुळे, नंदुरबार, साक्री या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी शक्यता पाहायला मिळते. तर आपण या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, मुंबई, पालघर, ठाणे या कोकणपट्टीच्या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळते. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, वडूज, विटा, कराड तसेच बारामती, दौंड, जेजूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, अहमदनगर, कर्जत या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला मित्रांनो भाग बदलत तुरळक ठिकाणी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण पावसाचे नवनवीन अपडेट, ताजे अपडेट या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.